Adesh. जप करण्याची सुद्धा एक पद्धत आहे. जपमाळेतील मण्यांना तर्जनीचा म्हणजेच अंगठ्याच्या शेजारील पहिल्या बोटाचा स्पर्श होता कामा नये. जपमाळेमध्ये जो मेरुमणी असतो तो पार करायचा नसतो. एक माळ झाल्यानंतर दुसरी माळ करताना तेथून उलटे फिरायचे आहे. रोज जप करताना शक्यतो एकाच स्थानावर आणि एकाच आसनावर बसावं. श्वास आत घेताना व बाहेर सोडताना मंत्र जपवावा. हे सर्व अत्यंत सहजतेने करावे. या प्रकारे सलग 18 माळा केल्यानंतर तुम्हाला असा अनुभव येईल की त्यानंतर आतल्या आत मंत्र आपोआप काही काळ चालू राहतो. यासाठी निरंतर प्रयत्न करावे लागतात. लहान मूल जेव्हा प्रथम चालायला लागतं तेव्हा ते अनेक वेळा पडतं, परंतु उठून परत चालण्याचा प्रयत्न करतं. त्याचप्रमाणे आपण मनाला सुद्धा योग्य दिशेकडे वळवण्याचा प्रयत्न करावा लागतो. आदेश अलख निरंजन.
बोला अलख निरंजन, जय जय अलख निरंजन, बोला.